साहेब साहेब नमस्कार, संदेश पारकर बोलतो. मी आता उपोषणग्रस्तांच्या आंदोलनकर्त्या समोरच आहे, बसलो आहे. तर गेली 6 दिवस उपोषण करतायत. जर आपण त्यांना म्हणजे सगळं निवेदन आपल्याकडे दिलेलंच आहे, आपण जरा त्यांना त्यांच्याशी जरा 2 मिनटं बोला. मी 1 मिनिट स्पीकर ऑन करतो आपला, एकच मिनिट. हां साहेब.
हा, संदेश पारकर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी काही मुद्दे जे सांगितलेले आहेत, आपण त्या अनुषंगाने विचार करू आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय करू. मी तसंही आमच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जे आहेत तनपुरे साहेब, त्यांनाही सूचना दिलेल्याच होत्या वेगळ्या, काय त्या प्रकरणात कसं काय करता येईल. आणि पुन्हा एकदा पुनर्विचार करू आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
चला साहेब, आमची साहेब सगळ्यांची एवढीच इच्छा आहे, अपेक्षा आहे की लवकरात लवकर हां, आणि त्याचे
होय. नाही, ते आता म्हटलं ना, पुनर्विचार आम्ही करतो ना. जे काय आहे त्या गोष्टीचा पुनर्विचार आम्ही करू.
हां, योग्य ती चौकशी होऊन जरा न्याय मिळू दे.
आणि त्याच्यानंतर हो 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 पुनर्विचार नंतर जे काय आपल्याला बाहेर मिळेल ते बघू ना आपण.
हां, तेवढं करा. हां, मी त्यांना रिक्वेस्ट करतो आणि आपल्या वतीनं पण सांगतो की उपोषण मागे घ्या, कारण गेली 6 दिवस साहेब ते उपोषण करतायत.
जी जी होय होय, आपण पुनर्विचार करू आपण.
Thank you Saheb, thank you. Thank you Saheb, thank you. आपण परत चौकशी करून काय योग्य तो निर्णय द्या.
हो, तेच ना, तेच ते झालेली चौकशी जी आहे ना त्याच्यावरती आम्ही पुनर्विचार करतो. तसं सूचना दिलेल्या पण आहेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतीच्या, आणि तपासून घेऊ आपण परत.
ओके, चालेल चालेल. Thank you Saheb, thank you sir, thank you, thank you. किती दिवस झाले? 15 ऑगस्टपासून लोरे ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी उपोषणाला आणि आंदोलनाला बसलेले आहेत. आज 6वा दिवस आहे आणि कालच संध्याकाळी या सर्व आंदोलनकर्त्यांची, उपोषणकर्त्यांची मी भेट त्या ठिकाणी घेतली. याबाबत संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी मी चर्चा केली आणि आत्ताच या CO साहेबांशी याबाबतीत चर्चा झाली. CO साहेबांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून पुनर्विचार करून याबाबतचा योग्य न्याय आपण करू असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर मी सुद्धा या सगळ्या उपोषण करताना, आंदोलन करताना मी त्या ठिकाणी विनंती केली की आपण गेली 6 दिवस या ठिकाणी अशा प्रकारचं आमरण उपोषण या ठिकाणी करतात, त्यामुळे CO साहेबांनी त्याच्यावर योग्य ती चौकशी करून निर्णय घेतो अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं की आपण उपोषण आपलं त्या स्थगित करावं. आणि मी त्यांना एक लोकप्रतिनिधी म्हणून या लोरेच्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी विनंती करतो की माझ्या मी आपल्याला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आपणही या ठिकाणी 6 दिवस या ठिकाणी आंदोलन करताय, उपोषण करताय, आपण या ठिकाणी हे उपोषण मागे घ्यावं. ही लढाई आपण जरी उपोषण मागे घेतलेलं जरी असलं तरी ही लढाई सातत्यानं त्या ठिकाणी राहील. प्रशासनाला, सुस्त प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न राहील. हे जे निर्दयी सरकार आहे या सरकारला सुद्धा त्या ठिकाणी जाग आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. खरं तर या संपूर्ण जो काय 2020मध्ये रस्ता बांधला गेला किंवा रस्त्याचं काम झालं, नेमकं या सगळ्याच कामाची त्या ठिकाणी चौकशी व्हावी. नेमकं या रस्त्यावर किती त्या ठिकाणी खर्च झाला, हा रस्ता किती रुंदीचा आणि किती लांबीचा आहे आणि यामध्ये कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम झालेलं आहे आणि त्याचबरोबर ही नेमकी जागा कोणाच्या मालकीची आहे, खाजगी आहे, शासनाची आहे, ग्रामीण मार्ग आहे की ग्रामपंचायतच्या दप्तरी नोंद असलेला रस्ता आहे, याबाबतची सगळीच चौकशी होऊन जे संबंधित त्यावेळी झालेली निविदा असेल, त्यावेळचे अधिकारी असतील, त्यावेळचे एक्झिक्युटिव्ह असतील, उपअभियंता असतील, अभियंता असतील, जे जे या सगळ्या प्रकरणाशी जबाबदार आहेत या सगळ्यांवर त्या ठिकाणी त्याची चौकशी करून कारवाई त्या ठिकाणी व्हावी ही मागणी आपण सातत्यानं त्या ठिकाणी लावून धरूया. आणि या रस्त्यावरचा जो खाजगी जो ताबा आहे किंवा जी खाजगी मालमत्ता अशा पद्धतीनं जो वापर केला जातो आहे, वाहतुकीस त्या ठिकाणी अडथळा होतो आहे आणि मुख्यमंत्री सडक योजनेचा रस्ता हा त्या ठिकाणी पूर्ण आपली मालकी त्या रस्त्यावर दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी तक्रारी आहेत, लोरेसारखे ग्रामस्थ आज अनेक उपोषणं करतायत, म्हणजे कणकवली तालुक्याला त्यांनी केली, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी उपोषण करतायत. आणि म्हणून मी या सगळ्या लढाईमध्ये आपल्याबरोबर आहे आणि माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण हे उपोषण गेली 6 दिवस आपण हे उपोषण करताय, आंदोलन करताय, आपण हे उपोषण तात्पुरतं या ठिकाणी स्थगित करावं आणि याबाबतची जी प्रशासनाशी असलेली आणि सरकारशी असलेली लढाई ही तशाच पद्धतीनं आपण सुरू ठेवावी एवढीच विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. तर ग्लास धर.
गेली आज 6 दिवस आम्ही उपोषणाचा जे यंत्रणा आम्ही ते जी केली त्या यंत्रणेत आम्हाला यश अपयश येवोत न येवोत, पण आमच्या पाठीशी वडिलांसारखे आमचे भाई इथे येऊन आम्हाला जे ऊर्जा आणि पुढे कसं करायचं काय करायचं हे मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या आज शब्दाला आम्ही सर्वजण मान देऊन हे उपोषण स्थगित करतो.